महाराष्ट्रातल्या सत्तेचा मार्ग हा विदर्भातून जातो. सीट शेअरिंग आणि उमेदवारांची निवड याच्यामध्ये जी स्ट्रॅटेजी महायुतीने वापरली, मला वाटतं त्याच्यामध्ये कुठेतरी महाविकास आघाडी कमी पडलेली आहे. तर मेजर सीट या काँग्रेस आणि भाजपने आपल्याकडे ठेवलेल्या आहे.
महाराष्ट्राला मुख्यमंत्री विदर्भातूनच मिळणार आहे. तो काँग्रेसचा असो या BJPचा, मुख्यमंत्री हा विदर्भाचाच असणार.
सरकार महाविकास आघाडीचं आलं तर किंग मेकर शरद पवार राहतील, CM ते ठरवतील कोण राहील. तर
महाराष्ट्र विधानसभेसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. 23 नोव्हेंबर रोजी निकाल समोर येणार आहे. पण याच निवडणुकीपूर्वी नेमकी या ठिकाणी प्रचारामध्ये कुणाची हवा होती, महायुती, महाविकास आघाडी आणि अन्य जे पक्ष आहे त्याच्यामध्ये कोण वरचढ दिसत आहे या ठिकाणी आपण जाणून घेऊया. विदर्भातलं समीकरण आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत नागपुरातील काही वरिष्ठ पत्रकार मंडळी आहे. 62 जागांचा हा जो विदर्भ आहे, विधानसभेच्या दृष्टीने आपण विचार केला तर कुणाची हवा या ठिकाणी दिसून येते आहे प्रचारात आणि जिंकण्याची शक्यता काय सांगाल?
नाही, प्रचारात दोन महाविकास आघाडी आणि महायुती दोघांचीही हवा आहे. भाजपचा प्रचार डिजिटल जास्त आहे, त्यांचा भरच सगळं डिजिटलवर आहे. या उलट आपल्याला बा ही शेवटची लढाई आहे बा आपली, आता नाही अभी नाही तो कभी नाही म्हणून महाविकास आघाडी पूर्ण ताकदीनं प्रचाराला उतरली आहे. त्यांचा प्रचार ग्राउंड लेवलवर आहे, त्याच्यामुळे प्रचार त्यांचा जास्त दिसतो आहे. राहिला प्रश्न जिंकण्याच्या शक्यतेचा, तर ती जवळपास म्हणजे सारखं समान संधी आहे असं म्हणता येईल दोघांना. तर तरीसुद्धा एकंदर लक्षात घेतलं तर मला महाविकास आघाडीची शक्यता जास्त वाटते.
तुम्ही काय सांगाल सर, ज्या 62 जागा आहे त्याच्यातलं सीट शेअरिंग आणि जिंकण्याचा अंदाज जो आहे विदर्भातला, काय सांगाल?
नाही, जे जे आपण नेहमी असं म्हटलं जातं की महाराष्ट्रातल्या सत्तेचा मार्ग हा विदर्भातून जातो. त्याच्यामुळे असं का बरं म्हणतात, बेसिकली पश्चिम महाराष्ट्रात थोड्याशा सीट्स जास्त आहे विदर्भापेक्षा, पण तरी देखील विदर्भातला एक विदर्भातून तो याच्याकरता जातो मार्ग, कारण विदर्भामध्ये दोनच मोठे पक्ष हे एकमेकांमध्ये त्यांची लढाई असते नेहमी, काँग्रेस आणि भाजप. म्हणजे NCP आणि शिवसेना यांचं म्हणजे ते पक्षांचे नेते देखील फार विदर्भावर असा भर देत नाही की त्यांच्या सीट शेअरिंगमध्ये मागणीमध्ये देखील. तर त्यामुळे हा एक भाग झाला. आणि दुसरं असं आहे की जे सीट शेअरिंग आणि उमेदवारांची निवड याच्यामध्ये जी स्ट्रॅटेजी महायुतीने वापरली, मला वाटतं त्याच्यामध्ये कुठेतरी महाविकास आघाडी कमी पडलेली आहे. म्हणजे आपल्याला असं एक उदाहरण देता येईल की समजा फॉर एक्झाम्पल की शिवसेनेचे जे आता शिवसेनेमध्ये स्प्लिट झाल्यानंतर त्यांचे जे जिंकलेले उमेदवार होते ते शिंदे सेनेसोबत आलेले आहे, पण शिवसेनेने काही ठिकाणी आग्रह धरून नवीन उमेदवाराला तिकीट दिली. तो कुठेतरी त्यांना या उलट भाजपनी स्ट्रॅटेजी काय आखली की त्यांनी तिथला जो उमेदवार असेल समजा तो भाजपचा असेल आणि तिथे फॉर एक्झाम्पल अजित पवार गटाला जर तिकीट पाहिजे असेल की नाही हे आम्हाला सीट पाहिजे, कारण त्याच्या आधीची NCPने जिंकलेली असेल, तर तिथे भाजपने त्यांचा प्रवेश करवला. जसं आपण अर्जुनी मोरगावचं उदाहरण आपल्याला देता येईल की राजकुमार बडोले हे तिथले एक फॉर्मिडेबल कॅन्डिडेट आहे, तर त्याच्यामध्ये NCPने मागणी केली होती, त्यांनी राजकुमार बडोलेंचा तिथे प्रवेश करवून त्यांना तिथे तिकीट दिली. तर मला वाटतं ही जी स्ट्रॅटेजी ओव्हरऑल विदर्भामध्ये जी राबवली BJP प्रणित महायुतीने, तर तो एक त्यांचा फायदा होईल. आणि बहुतांश दोन्ही आघाड्यांनी अतिशय चांगला प्रचार केलेला आहे आणि सगळ्यांचा भर त्यांचे बहुतांश स्टार कॅम्पेनर्स हे विदर्भामध्ये जास्त गेले. आपण जसं मोदींचं पाहिलं असेल की मोदी शहरात नाही आले, मोदी गावांमध्ये गोंदियाला गेले, चिमूरला गेले, अकोल्याला गेले, असं जे सगळं त्यांचं राहिलं. किंवा राहुल गांधींचं पण तसंच राहिलं, तर प्रियंका गांधींचं पण हे राहिलं, प्रियंका गांधी शहरात पण आल्या. तर मला वाटतं हा जो दोन्ही आघाड्यांमधला प्रचाराचा भाग आहे, फक्त महायुतीची एक स्ट्रॅटेजिक त्यांनी ज्या पद्धतीने एक व्यूहरचना करून त्यांच्या उमेदवारांची पेरणी केली. आणि आपण जर बघितलं तर याच्यामध्ये साधारण 47 जागी भाजप लढवत आहे आणि 40 जागा या काँग्रेसला मिळालेल्या आहेत. त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या सीटचं वाटप करताना देखील त्यांनी जर बघितलं असेल आपण तर मेजर सीट या काँग्रेस आणि भाजपने आपल्याकडे ठेवलेल्या आहे. त्याच्यामुळे ती काँग्रेस आणि भाजप ही मुळात नेक टू नेक फाईट आपल्याला दिसते.
तुम्ही काय सांगाल, निवडणुकीमध्ये कोण मोठा भाऊ ठरण्याची शक्यता आहे? कारण जसं सरांनी सांगितलं की भाजप आणि काँग्रेस थेट लढत असणार आहे आणि दोन्ही पक्षांनी ज्या जागा आहे जास्तीच्या त्या आपल्याकडे ठेवलेल्या आहेत सहकारी पक्षांपेक्षा.
महायुती आणि महाविकास आघाडीने दोघांनी प्रचार उत्तमरित्या केला, पण प्रचार करत असताना कोणता पक्ष उमेदवाराला बाहेर आपल्या मतदारांना बाहेर काढतो, त्यात यशस्वी होतो तो बाजी मारणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की महाराष्ट्राला मुख्यमंत्री विदर्भातूनच मिळणार आहे, तो काँग्रेसचा असो या BJPचा, मुख्यमंत्री हा विदर्भाचाच असणार.
मुख्यमंत्री हा विदर्भाचाच असणार असं यांचं म्हणणं आहे. तुम्ही काय सांगाल, एक साधारण शरद पवार यांची जी स्ट्रॅटेजी असते, जी रणनीती असते ती चर्चेत असते. यंदा सुद्धा ती विदर्भात आपल्याला बघायला मिळाली. मग ते अहेरीमध्ये धर्मराव बाबा आत्राम यांची मुलगी भाग्यश्री आत्राम हिला आपल्या पक्षात घेऊन उमेदवारी देणं असो अहेरीतून, की त्या ठिकाणी सुरुवातीला असं म्हटलं जात होतं की गायत्री शिंगणे ज्या राजेंद्र शिंगणे यांच्या पुतण्या आहेत, तर त्या शरद पवार गटाच्याच महिला कार्याध्यक्ष होत्या तिथल्या, परंतु त्या आता अपक्ष लढताय आणि राजेंद्र शिंगणे अजित पवार गटातून शरद पवारांकडे गेले आणि त्यांना तिकीट सुद्धा दिलं. तर हे सगळे विनिंग कॉम्बिनेशन बघून किती फायदा याचा शरद पवारांना होईल त्यांच्या पक्षाला, काय वाटतं?
नाही, एक आपण या निवडणुकीत लक्षात घेतलं पाहिजे की शिंदे शिवसेना फोडून बाहेर आले, अजित पवार राष्ट्रवादी फोडून बाहेर आले. तर यांना असं वाटलं होतं की हे फुटल्यामुळे हे पक्ष नेस्तनाबूत होईल, हे संपतील. झालं उलटं, ते फिनिक्ससारखे उभे राहिले, उलटच झाला. म्हणजे यांना असं वाटलं की रे हे काही उभे नाही राहणार, जास्त चांगलं झालं उलट. आणि ते नव्या त्वेषानं आणि ताकदीनं लढत आहे. शरद पवार लोकसभेत तर त्यांनी आर्वीचा खासदार आणला, काँग्रेसचा माणूस घेऊन आर्वीचा आमदार आणला आणि खासदारच आहे ते रवी ते का अमर काळे. आणि आता तर परत त्यांनी 11 उमेदवार उभे केले. म्हणजे विदर्भात कधीच राष्ट्रवादी इतक्या प्रभावी पद्धतीने उभी नाही राहिली. हा, हे ठीक आहे की उद्धव ठाकरे गटाला थोडा पूर्व विदर्भात बिलकुलच स्थान नाही मिळालं, एकच जागा मिळाली, ते जी मिळाली ती पण तिथेही आता बंडखोरीचं ग्रहण लागलं आहे काँग्रेसच्या.
जे मिळाली ती पण
पण तरीसुद्धा ओव्हरऑल पाहिलं तर मला हेच अजूनही हे दिसतं की दोन्ही महाविकास आघाडी शरद पवारांना जास्त फायदा आहे. आणि जेव्हा समजा सरकार महाविकास आघाडीचं आलं तर किंग मेकर शरद पवार राहतील, CM ते ठरवतील कोण राहील. तर शेवटी ते फॉर्म्युले आणि आघाडी असो किंवा महायुती असो याच्यामध्ये संख्या महत्त्वाची नसते, त्यावेळची परिस्थिती काय उद्भवते ती कशी असते त्यावर ठरते. तर मी एक 2004चं उदाहरण देईन. सर्वात जास्त आमदार राष्ट्रवादीचे होते शरद पवार गटाचे, मुख्यमंत्री काँग्रेसचे चव्हाण झाले. तर परिस्थिती अशी बदलत असते. आताही 42 आमदाराचे शिंदे मुख्यमंत्री आहे,
105 जागा भाजप.
105 जागा भाजपच्या आहे. तर हे आहे ना, हे त्या त्या परिस्थितीवर अवलंबून असते. त्याच्यामुळे मुख्यमंत्री कोणाचा हे तर निकाला 20-23 तारखेनंतरच ठरेल. पण आता एकंदर पाहिलं तर मला एवढंच म्हणायचं आहे की महायुतीला आणि त्यातही भाजपला खूप मेहनत करावं लागणार आहे. हे ठीक आहे, तुम्ही हे असं खूप सिने अभिनेत्री आणल्या, स्टार कॅम्पेनर आणले, त्यानं फरक नसतो पडत. लोक एन्जॉय करतात, पाहतात. जी नटी बा आपण 300 रुपयाचं तिकीट काढून पाहतो ती बा जवळून पाहायला भेटून राहिली, बारे लय गोरी आहे बा, पडद्यावर पाहतो तशी. हाच फरक पडतो, त्याचा मतात काही फरक पडत नाही.
सर, तुम्ही काय सांगाल? एक 62 जागांचं विदर्भाचं आपण जर विश्लेषण केलं साधारण जागांचं आणि एक विनिंग कॉम्बिनेशनचं, तर महायुती आणि महाविकास आघाडी एक साधारण कसं असण्याची शक्यता आहे?
नाही, मला वाटतं थोडंसं जे मायक्रो मॅनेजमेंटचा जो विषय आहे तो मायक्रो मॅनेजमेंटमध्ये एक बघा आपण की भाजप ही कॅडर बेस्ड पार्टी आहे. भाजपमध्ये आज RSSचा एक मोठा महत्त्वाचा, RSSच्या म्हणजे RSSशी निगडीत किंवा भाजपशी निगडीत जवळजवळ 35 ते 36 संघटना आहे आणि त्यांचा जो एक मायक्रो यावेळेस एक साधारण चित्र असं होतं की जरी RSSचे लोक मान्य करत असले तरी लोकसभेमध्ये त्यांचा सहभाग थोडा कमी होता, पण विधानसभेमध्ये ते मायक्रो मॅनेजमेंट जे पन्ना प्रमुखची जशी चूक भाजपच्या कार्यकर्त्यांकडनं लोकसभेमध्ये झाली होती, तर ती चूक त्यांनी सुधारण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा जो एक जो संघटनेचा जो प्रतिसाद, जसं भारतीय जनता युवा मोर्चा त्यांची ॲक्टिव्ह आहे, आपण तेच काँग्रेस किंवा इतर याच्यांमध्ये बघितलं तर त्यांच्या यूथ विंग्स किंवा त्यांचं जसं सेवा दल आहे, आज काँग्रेसच्या सेवा दलाला कधीच त्यांनी तितका मोठा सहभाग दिला नाही त्या याच्यामध्ये. तर या ठिकाणी थोडंसं भाजपचं असं आहे की तो एक जो प्रवाह असतो ना की प्रत्येकाने थोडं थोडं जरी काम केलं की जसं अतुल म्हणाला की त्यांचं ते दिसत नाही, म्हणजे काम फारसं हे करताना किंवा ते त्यांनी अधिक मेहनत करण्याची गरज आहे. मी त्याच्या मताशी सहमत आहे. पण त्याच वेळा भाजपचं कसं आहे, एक मोठं जसं आपण म्हणतो ना की ग्लोब हे तुमचं मार्केट आहे, जसं चायनाचं आपण ग्लोब मार्केट म्हणतो, तसं भाजपमध्ये असा एक मोठा प्रवाह आहे. तर प्रत्येकाने थोडं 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 काम केलं तर संख्याबळ खूप मोठं असल्यामुळे तो एक फायदा भाजपला स्ट्रॅटेजीमध्ये जो मिळतो त्या ह्याच्यामध्ये त्यांची धोरणं आणि सगळं बाकीच्या ज्या गोष्टी आहे, तर तो एक त्याच्यामधला हा भाग. आणि RSSनी त्यांच्या सगळ्या स्कीम्सला हे इंटरनली मान्यता दिलेली आहे. जसं संविधानाचा जो विषय येतो आहे किंवा संविधानाचा नॅरेटिव्ह हे चालवतात काँग्रेसवाले, तर त्याच्यावर RSSच्या लोकांनी उत्तर तयार केला की भारतरत्न हे बाबासाहेब आंबेडकरांना कोणाच्या काळात मिळालं, तर हे मोदींच्या काळात मिळालं. किंवा इंदू मिल्सचा इश्यू असेल किंवा इंदू मिल्समध्ये ज्यावेळी भाषण करताना, भूमिपूजन करताना मोदींनी जे वाक्य म्हटलं की जर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांची घटना, त्यांनी बनवलेली घटना नसती तर मेरे जैसा चायवाला भी प्राईम मिनिस्टर नहीं बन सकता था. तर मला वाटतं हे जे सगळे सेट करणं हा जो भाग आहे, तर या भागांचा फायदा आणि पोलरायझेशन म्हणजे सध्या जे सुरू आहे की बटेंगे तो कटेंगेवाला वगैरे वगैरे, तो किती वर्क करतो. कारण आपण विधानसभेमध्ये पाहिलं जसं शोभा बच्चावची सीट जी आली ती एकाच भागातनं मुस्लिम मतदार जे आहे 1,82,000 त्यांना मिळाले आणि त्याच्यामध्ये त्या निवडून आल्या. तर ऑफकोर्स आम्ही भाजपसारखा पक्ष काही दूधखोळा नाही आहे, पण अतुल म्हणाला तसा शरद पवार हे एक स्ट्रॅटेजिस्ट मानले जातात. त्याच्या शरद पवार जसं आता एक अण्णाजी पंतांचा एक इश्यू आणलेला आहे, आपण ऐकला असेल तो, तर असे इश्यू आणून एक प्रकारे फक्त त्याच्यामध्ये एकच होतं आहे की फडणवीसांना टार्गेट केल्यामुळे एक थोडीशी सहानुभूती ही थोडीशी फडणवीसांना आता या शेवटच्या याच्यामध्ये मिळते.
तर याच्यात
थोडक्यात सांगा.
एक मुद्दा असा आहे की जसं तुम्ही आता नॅरेटिव्ह काँग्रेस सेट करत आहे, त्यांनी आज जी जाहिरात दिली आहे महागाईची, ती आल्याबरोबर लगेच भाजपने ते आंतरराष्ट्रीय भाव सोयाबीनचे वगैरे, लोकांना ते कळत नाही आंतरराष्ट्रीय भाव काय असते, मार्केट काय असते. लोकांना कळतं की भैया हो भाव वाढलेले आहे, तुमच्या आपल्या जीवनाशी निगडीत बाब आहे बा. तर आता लगेच भाजपला खुलासे करावं लागून राहिले त्याच्यावर, तर याच्यात ते फसत चालले कुठेतरी. आणि परत राहुल गांधीचं भाषण बघा, ती संविधान सभा, आता सगळं त्यांनी परत तो जातीय मुद्दा आणलेला आहे संविधानाचा. आणि मला हेच वाटतं की लोकसभेत जे मुद्दे चालले ते परत विधानसभेत चालतील.
आपण बघितलं नागपुरातील पत्रकार मंडळींचं हे विश्लेषण होतं. 23 नोव्हेंबर रोजी जेव्हा मतमोजणी होणार आहे त्यावेळेस विदर्भातील जनता ही कोणाला कौल देणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. योगेश पांडे, नागपूर, Mumbai Tak.